Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात परराज्यीय पासिंगच्या ट्रॅव्हल्सद्वारे महाराष्ट्र शासनाचा कर चूकवेग, मनसेचा तीव्र आंदोलनाचा इशारा. जत तालुक्यात ए आर अरुणाचल प्रदेश आणि एन एल या परराज्यीय पासिंग असलेल्या खाजगी ट्रॅव्हल्स गाड्यांमार्फत मोठ्या प्रमाणावर प्रवासी वाहतूक करून महाराष्ट्र शासनाचा कर टाळला जात असल्याचा गंभीर आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केला आहे. या संदर्भात मनसेच्या वतीने सांगली येथील माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांना निवेदन देऊन आठ दिवसात योग्य ती कायदेशीर कारवाई न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. मनसेच्या निवेदनानुसार जत शहरामध्ये दररोज सायंकाळी चार ते रात्री नऊ या वेळेत मुंबई पुणे मार्गावर अनेक खाजगी ट्रॅव्हल्स गाड्या व्यवसाय करताना दिसून येतात. विशेष म्हणजे या गाड्या महाराष्ट्रात नोंदणीकृत नसून त्यावर ए आर आणि एन एल अशा परराज्यीय क्रमांकाच्या नोंदी आढळतात. या गाड्या महाराष्ट्रातच प्रवासी सेवा देत असूनही राज्य शासनाला कोणताही कर न भरता बिनधास्त व्यवसाय करत आहेत. याशिवाय या ट्रॅव्हल्सकडून वाहतुकीचे नियमही वारंवार धाब्यावर बसवले जात असून प्रवाशांच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर मनसेने अशा ट्रॅव्हल्सवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. जर आठ दिवसाच्या आत प्रशासनाचे योग्य ते कायदेशीर कारवाई केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदन देताना मनसे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळीसर आणि जत शहर उपाध्यक्ष शरद चव्हाण, संजय वाघमोडे, विजय कोळी, बाळू कोळी, बबलू सपताल हे विशेष उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.